नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the history hub या आपल्या आवडत्या इतिहासप्रेमी चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत एक असा किल्ला ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नाला मूर्त स्वरूप दिलं आणि तो म्हणजे राजगड किल्ला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला केवळ डोंगराळ वस्तू नाही, तर तो साक्षी आहे महाराष्ट्राच्या सुवर्ण इतिहासाचा. राजगडाचा इतिहास शिवपूर्व काळापर्यंत पोहोचतो. प्राचीन काळात याला मुरुंबदेव असं नाव होतं, पण जेव्हा शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याचं नाव बदलून राजगड ठेवलं, तेव्हा तो स्वराज्याचा पहिला राजकारभार केंद्र बनला. सुमारे 25 वर्षांहून अधिक काळ हा किल्ला स्वराज्याची राजधानी राहिला. राजगडावर असताना महाराजांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. अफजल खान वधाची तयारी, पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका हे सगळं या गडाने अनुभवलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाईचं निधनही याच गडावर झालं. त्यांच्या स्मृतिप्रती म्हणून आजही गडावर सईबाई समाधी आहे. राजगड किल्ल्याची रचना फार विचारपूर्वक केली गेली आहे. संपूर्ण किल्ला तीन भागांत विभागलेला आहे. पहिला म्हणजे बाले किल्ला, राजगडाचा सर्वोच्च भाग. येथून संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवता येतं. येथून पाहिलं तर तोरणा, सिंहगड, रायगड अशा अनेक किल्ल्यांचं दर्शन घडतं. दुसरा भाग म्हणजे संजीवनी माची. ही राजगडाची सर्वात लांब आणि सुरक्षित माची. ती पश्चिमेला आहे आणि 2.5 किलोमीटर इतकी लांब आहे. मुघल किंवा आदिलशाही फौजा जर किल्ल्याला वेढा घालायचा प्रयत्न करत असतील तर ही माची लढण्यासाठी महत्वाची ठरायची. तिसरी म्हणजे सुवेळा माची. पूर्वेला असलेली ही माची एकदम सुंदर आहे आणि याच माचीत नेढ नावाचं नैसर्गिक गुहा मार्ग आहे. येथे असलेली उंच कातळ भिंत आणि नजर ठेवण्यासाठीच्या बुरुजांनी सुरक्षेचा मोठा भाग सांभाळला होता. चौथा प्रकार म्हणजे पद्मावती माची. हिच्या परिसरात पद्मावती मंदिर, चवंडी, दरबार हॉल, राजवाडा, अंबरखाना, पाण्याची टाकी आणि सईबाई समाधी आहे. राजगड किल्ला हा केवळ निवासासाठी किंवा राजधानी म्हणून वापरलेला नाही, तर तो एक सामरिक दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा होता. समुद्रसपाटीपासून सुमारे 4550 फूट उंचीवर असलेला हा किल्ला आजूबाजूच्या घाटी आणि दुर्गम भागांवर सहज लक्ष ठेवण्यास सक्षम होता. युद्धाच्या वेळी शत्रूंच्या हालचाली, पुरवठा मार्ग आणि बचाव व्यवस्था सगळं इथून हाताळता यायचं. 1666 मध्ये आग्र्याहून थरारक सुटका करून शिवाजी महाराज जेव्हा महाराष्ट्रात परतले, तेव्हा त्यांनी थेट राजगड गाठला. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र आनंदात आणि विजयाचं वातावरण पसरलं होतं.
तो ऐतिहासिक क्षण राजगडाने अनुभवला.
होता.
राजगड जरी स्वराज्याच्या सुरुवातीच्या राजधानीचा साक्षीदार असला तरी जसजशी मराठ्यांची सत्ता वाढू लागली तसतसे राजधानी बदलण्याची आवश्यकता निर्माण झाली. म्हणूनच महाराजांनी 1672 मध्ये राजधानी रायगडावर हलवली. मात्र त्याआधी राजगडाने स्वराज्याचे 25 वर्षाचे स्वप्न जगले. आज राजगड हा ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी एक महत्त्वाचा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. गडावर जाण्यासाठी मुख्यतः 3 मार्ग आहेत: गुंजवणे, पाली आणि वेल्हे. सर्व मार्गातून गुंजवणेकडून जाणारा मार्ग अधिक लोकप्रिय आहे. गड चढायला सुमारे 2.5 ते 3 तास लागतात. वर पोहोचल्यानंतर बालेकिल्ल्याचे भव्य दृश्य, सुबक माच्या, शिवकालीन वास्तू आणि इतिहासाची तीव्र अनुभूती अनुभवता येते. गडावर राहण्यासाठी पद्मावती मंदिरात मुक्काम करता येतो. स्थानिक गावकऱ्यांकडून अन्नाची सोय होऊ शकते. संपूर्ण गडावर स्वच्छता राखणे, प्लास्टिकचा वापर टाळणे ही आपली जबाबदारी आहे. राजगड म्हणजे फक्त एक गड नाही, तो शिवरायांच्या स्वराज्याचं पहिलं पाऊल. इथल्या प्रत्येक दगडात शिवरायांची पदचिन्ह आहेत. प्रत्येक वाऱ्यात स्वराज्याची गाथा आहे. आपण जर खऱ्या अर्थाने इतिहासप्रेमी असाल तर एकदा तरी राजगडाची सफर करणं हे अत्यावश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या भागात एका नव्या इतिहासाच्या पानासोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.